जय भीम, जय संविधान. आपण या आंदोलनासंदर्भात आणि एकूणच ईव्हीएम ईव्हीएम मशीनच्या द्वारे काही निवडणूक होत आहे, त्यामुळे जे देशात सध्या जे एक प्रकारचं अराजक त्याला म्हणता येईल, अशा पद्धतीची निर्माण झालेली आहे. अं, आपण पाहिलं असेल, काही माध्यमामध्ये चर्चा होत आहे की हिंदू राष्ट्र करण्यात येणार आहे आणि त्याच्या एक त्यांच्या घटनेचा मसुदाही तयार केला त्या लोकांनी हिंदूंनी विशेषतः. तर आपण या विषयावर चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आहेत अ, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते चुनीलाल जाधव, शिवचरण कुरे साहेब, सय्यद सलाउद्दीन. तर आपण आता या चर्चेला सुरुवात करणार आहोत आणि प्रत्येकाने आपलं मत यावर आधी मांडायचं आहे. आपको क्या लगता है?
शक्ति जो इस देश के ऊपर हैवी हो रही है और जो लोगों का हक मारा जा रहा है, क्योंकि मतदान मतदार जो मतदान करता है उसका मतदान सही जगह पर नहीं जाते हुए जो जातिवादी शक्ति अपने परिय से जो है तो उसको उसका मुबदला, उसका फायदा उठाने के लिए जो मशीन ईवीएम हैंग करते हैं, वो चीज़ बंद होनी चाहिए और देश की जो जनता है उसका हक उनको मिलना चाहिए.
बरोबर आहे. आपण ज्या आपल्या पसंतीच्या उमेदवाराला मत देतो तर ते त्यालाच कळायला पाहिजे, त्यामुळे आपली लोकशाही ही मजबूत होईल. तर जाधव साहेब, ही सध्याची जी प्रक्रिया ईव्हीएम मशीनच्या द्वारे जी मतदान प्रक्रिया घडवल्या जाते, तर काय वाटते आपल्याला, हे निष्पक्ष आहे का?
संपूर्ण भारत देशामध्ये जे मनुवादी लोकांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात लोकशाहीची खेळी चालवलेली आहे, सर्वसामान्य लोकांची धोकेबाजी या ईव्हीएमच्या माध्यमातून स्पष्टपणे आपल्या नजरेस पडत आहे. आपण बघितलं, हरियाणाचा जो इलेक्शन होता त्याच्यामध्ये शेतकरी यांच्या विरोधात, तिथला पहलवान यांच्या विरोधात, तिथला तरुण युवा बेरोजगार यांच्या विरोधात, सगळे मुस्लिम अल्पसंख्याक दलित समाज जो मोठ्या प्रमाणामध्ये, म्हणजे सांगायचं तात्पर्य भारत देशाचा नव्वद टक्के वोटर जो मतदार आहे तो ह्यांच्या विरोधात असताना आणि सगळी भारत देशातली गोदी मीडिया सुद्धा ईव्हीएम च्या स्कॅमच्या संदर्भामध्ये सगळ्या सगळ्यालाच माहिती आहे, परंतु ती गोदी मीडिया सुद्धा भारतीय जनता पार्टी हरियाणामध्ये सरकार बनवू शकत नाही अशा पद्धतीचा त्यांनी त्यांचा अहवाल दिलेला, तरी सुद्धा हरियाणामध्ये प्रशासकीय यंत्रणा आणि ईव्हीएम मशिनीच्या फ्रॉडच्या संदर्भामध्ये ताकदीच्या बळावर तिथं हरियाणामध्ये त्यांनी भारतीय जनता पार्टीची सरकार बनवली. आणि तत्पश्चात तुम्ही बघा, खेळी निवडणूक आयोगाची चार छोटे छोटे राज्य असताना महाराष्ट्र राज्य आणि आपला हा जो राज्य आहे हरियाणा, त्यांची वेगवेगळी निवडणूक घेतली. त्यांना माहित होतं की याच्यामध्ये स्कॅम आपल्याला करायचा आहे आणि म्हणून महाराष्ट्र राज्याची आणि हरियाणाची निवडणूक वेगवेगळ्या वेळेस घेतली. जशी हरियाणामध्ये त्यांनी स्कॅम केला, त्याच पद्धतीनं महाराष्ट्र राज्यात सुद्धा त्यांनी मोठ्या प्रमाणात स्कॅम केला. अरे आपण बघतोय, जो समाज साला स्वतःच ग्रामपंचायत सदस्य बनू शकत नाही, तो ईव्हीएमच्या बळावर भारत देशामध्ये प्रधानमंत्री पद बनवायचा त्यांनी ठेका घेतलेला काय? तर तो विषय फक्त याच्यामुळे येतोय की निवडणूक आयोग गद्दार आहे, ईव्हीएमचा पूर्ण फायदा घेतोय. प्रशासकीय यंत्रणेमध्ये बसलेले जे काही प्रशासकीय अधिकारी आहेत, I S असेल, I P S असेल, निवडणूक आयोग असेल, निवडणूक आयोगामध्ये बसलेले सगळे कर्मचारी असतील, हे सगळे बदमाश मनुवाद्यांच्या आणि आर एस एसच्या इशाऱ्यावर काम करतायत. ते आपण महाराष्ट्र राज्यामध्ये बघितलं, जे भारतीय जनता पार्टीचे आणि त्यांच्या युतीचे दोन्ही सगळे मिळून, तिन्ही पक्ष मिळून सत्तर ऐंशी सीटाच्या पुढे जाणार नव्हते, ते पैशाच्या, ईव्हीएमच्या आणि निवडणूक आयोगाच्या बैमानीमुळं ते जवळपास दोनशे चौतीस सीटा निवडून आणतात आणि महाराष्ट्र राज्यामध्ये ती जनसामान्य लोकांची धोकेबाजी करतात, राष्ट्रद्रोह करतात. हा राष्ट्रद्रोह थांबवायसाठी आम्ही आपण सर्व मिळून, आपण भारतीय लोक, आपण ही लढाई पूर्ण रस्त्यावर उतरून प्रत्येक प्रशासकीय यंत्रणेच्या विरोधात, भारत देशाच्या बैमान सरकाराच्या विरोधात ही लढाई आपल्याला मोठी करावी लागेल. आणि हा जो माध्यम सन्माननीय साहेब तुम्ही निवडलेला आहे तो अत्यंत चांगला आहे आणि प्रत्येक भारतीय सजग नागरिकाची ती जबाबदारी आहे की त्यांनी रस्त्यावर उतरून या ईव्हीएमच्या, या फ्रॉडच्या, या निवडणूक आयोगाच्या बेईमानीच्या विरोधात आपण बघतोय महाराष्ट्र राज्यामध्ये त्यांनी सांगितलं की शहात्तर लाख मतदानाचा कुठंच गोळाबेरीज लागत नाही. इथं एक एक मतदानासाठी माणूस परेशान असतो, आपला उमेदवार कसा निवडून येईल. आणि शहात्तर लाख मतदानाची जर गोळाबेरीज लागत असेल तर भरचौकात देशद्रोह म्हणून या निवडणूक आयुक्ताला फाशी द्यायला पाहिजे. एवढा गंभीर गुन्हा त्यांनी केलेला आहे, मी असं मानतो.
तर जाधव साहेबांनी आपली आक्रमक भूमिका मांडलेली आहे आणि खरोखरच आहे.
निवडणूक आयुक्ताला त्यांनी फार गंभीर अशा प्रकारचा गुन्हा केलेला आहे, त्यामुळे त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे. कारण की आपण बघतोय, साधी चोरी जरी झाली तरी त्याच्यावर गुन्हा दाखल होतो चोरावर. या माणसाने इतक्या मोठ्या प्रमाणावर मतांची चोरी करून ती दुसऱ्याला दिलेली आहे, त्यामुळे ही चोरीच नाही तर हा एक फार मोठा दरोडा आहे. त्यामुळे मुख्य निवडणूक आयुक्त जे आता रिटायर्ड होणार आहे अठरा तारखेला, तर त्या राजीव कुमार यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, ही पण आपण या माध्यमातून मागणी करूयात. विचारणजी, ज्या पद्धतीने हे निवडणूक आयोग आतापर्यंत वागत आले, तर काय म्हणताय आपण यावेळी?
निवडणूक आयोगाने जी स्वतंत्रता त्याला दिलेली आहे संविधानाने, ती प्रत्येक माणसाचा अधिकार हा त्याला दिला पाहिजे. त्याच्या अधिकाराच्या माध्यमातून त्याचं स्वातंत्र्य त्याला ते दिलं पाहिजे आणि त्या माध्यमातून ही निवडणूक घेतली पाहिजे. पण निवडणूक आयोगाने काय केलंय, यांनी आपला सर्व जी निष्ठा होती ती सरकारच्या गुलामीमध्ये टाकलेली आहे. तर अशा निवडणूक आयोगाला बरं त्याला आहे ना, त्याला तर सजा झालीच पाहिजे. कारण की त्यांनी ह्या संविधानाला आपण काय तयार केलं, संविधान हे यासाठी तयार केलं की आपल्यावर कोणताही माणूस हा राजा म्हणून राज्य केला नाही पाहिजे. आपल्याला जो आवडेल, जो आपल्याला निवडता आला पाहिजे, जो आपल्याला चांगला वाटेल अशा माणसाला आपण मतदान करायला पाहिजे. आणि नवीन नवीन व्यक्तींना किंवा चांगल्या विद्वान व्यक्तीला किंवा चांगल्या माणसाला, एक भारतीय नागरिक असल्यामुळे त्याला तो तो त्याला अधिकार आहे आणि त्या अधिकाराच्या माध्यमातून तो जनतामध्ये जातो. आणि जनताला कोणाला वोट करायचं हे जनताला ठरवू द्या. तुम्ही अशी चोरी करत असाल, जसं एडीआरचा रिपोर्ट आहे की लोकसभेमध्ये या लोकांनी जी <clears throat> खेळी केली, सगळ्या गोष्टीचं यांनी केलं, त्याच्यामध्ये एकशे चाळीस जागा ह्या सगळ्या फ्रॉड आहे असं एडीआर म्हणतो. आणि एडीआर ही स्वतंत्र संघ ही आहे, संस्था आहे, ह्या सगळ्या गोष्टीकडे ते दुर्लक्ष करतात. याचा अर्थ की ह्या सरकारने जी आपली फाशीवादी विचारधारा लादलेली आहे आणि लादण्याचा जो प्रयत्न करत आहे, कारण की असंच झालं होतं, स्टालिन असेल किंवा हिटलर असेल, त्या काळामध्ये जशी मीडिया आणि सगळे तंत्र जसं काम करायचं तसं आज भारतामध्ये चालू आहे. या सगळ्या गोष्टीकडे जनतेने लक्ष दिलं पाहिजे, कारण की आज तुम्ही लक्ष देणार नाही तर नुकसान तुमचंच होणार आहे. आपण आठशे वर्ष का गुलाम झालो, आपण दोनशे वर्ष का गुलाम राहिलो, हा विचार करणं गरजेचं आहे. की आपण स्वातंत्र्य का झालो हा विचार करण्याचं गरजेचं नाही. मग आपल्याला सगळं इतकं स्वातंत्र्यासाठी बारा वर्ष भांडल्यानंतरही आपल्याला स्वातंत्र्य टिकवता येत नसेल, आपल्याला स्वातंत्र्य म्हणजे काय, संविधान म्हणजे काय, लोकतंत्र म्हणजे काय याचीच व्याख्या कळत नसेल, या गोष्टीकडे सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि युएमचा जो यांनी हे जे आमचे मित्र आहेत, हे लोकांनी जे आंदोलन चाललेलं आहे, या आंदोलनामध्ये सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे. आपल्या जसं आपण प्रत्येक गोष्टीला आयुष्यामध्ये महत्व आहे तसं याचं पण महत्व आहे. सगळ्यांनी मिळून त्यांना वेळ दिला पाहिजे, सगळ्यांनी मिळून एक मोठं आंदोलन केलं पाहिजे. स्वातंत्र्य काळामध्ये काय झालं की आपला देश स्वातंत्र्य का करायचा म्हणून आपल्याला ती जी शिक्षा दिली की बा मीठ हे आपलं आहे, मीठ आपलं आहे तर मग ही धरती आपली आहे, ही पृथ्वी आपली आहे, ही जमीन आपली, हा देश आपला आहे आणि त्याच्यापासून आपण ह्या देशाचं स्वातंत्र्य मिळवलं तर एकीने काही होतं, गाव करी ते राव करत करू शकत नाही. या गोष्टीकडे सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे आणि ह्या सगळ्यातला यांना जितकं तुम्हाला सहकार्य करता येईल तितके सहकार्य करायला पाहिजे आणि हे एक मोठी मुवमेंट झाली पाहिजे. एक ईव्हीएम हटावचा हा काही मुद्दा छोटा मोठा नाहीये, हा तुमचा वैयक्तिक स्वातंत्र्याचा मुद्दा आहे. याच्यासाठी तुम्ही सगळ्या गोष्टींनी याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि अशा आयुक्ताला याच्याबद्दल घोर निषेध करायला पाहिजे, हे एवढंच मी सांगतो.
आपण नुकताच आपल्या प्रजासत्ताकाचा पंच्याहत्तरावा पंच्याहत्तरावा वर्धापन दिन म्हणजे प्रजासत्ताक दिन साजरा केलेला आहे, अमृत महोत्सवी. परंतु आपण प्रजासत्ताक आहोत का? आपण गणतांत्रिक आहोत का? प्रजासत्ताक गणतांत्रिक म्हणजे लोकशाहीवादी, जो की लोकांच्या माध्यमातून निवडून दिलेले आपले लोकप्रतिनिधी आहेत, ते सत्ता सांभाळतात आणि सरकार चालवतात. परंतु आपण सध्या पाहतोय फक्त एक माणूस, दोन माणसं ह्या देशाला चालवत आहेत आणि यामुळे आपल्या लोकशाहीला लोकशाही तर आता जवळपास संपलेली आहे असं समजायला हरकत नाही, परंतु संविधानावर पण एक मोठं संकट आलेलं आहे. दादासाहेब, मी एका महत्वाच्या आणि गंभीर प्रश्नाकडे तुमचं लक्ष वेधतोय. काही माध्यमामध्ये असे बातमी आलेली आहे की हिंदुत्ववादी त्यांच्यानुसार एक संविधान निर्माण करत आहे आणि लवकरच म्हणजे त्यांची त्यांनी तर डेडलाईन दिलेली आहे की वसंत पंचमी जे ते मानतात तर त्या वसंत पंचमीला नवीन संविधान जे की हिंदुत्ववादी स्वरूपाचं असेल त्याला ते लागू करणार आहे. कसं बघता याकडे आपण?
खरं म्हणजे भारत देशाच्या बहुजन समाजाला जो स्वातंत्र्य मिळाला तो दोन हजार भारतीय भारतीय संविधानाच्या माध्यमातून समता, न्याय, बंधुता आणि स्वतंत्रता हे संविधान लागू झालं. त्याच्यानंतरच भारत देशाच्या सर्वसामान्य बहुजन समाजाला न्यायिक अधिकार मिळाले मिळाले बरोबरीचे अधिकार मिळाले आणि त्या माध्यमातून त्या लोकांना मुख्य प्रवाहामध्ये संविधानाच्या ताकदीमुळं येता. दुर्भाग्य ह्या भारत देशाचं असं आहे की दोन हजार चौदा मध्ये ही जी प्रस्थापित मनुवादी जातीवादी शक्ती आहे ती सत्तेत आल्यानंतर खरं म्हणजे त्यांच्या पोटात दुखत होतं. जसं डॉक्टर बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून बहुजन बहुजन समाजाला स्वातंत्र्य दिलं, आझादी दिली आणि कायदा कानूनाच्या माध्यमातून त्यांना पुढे जाण्याचे मार्ग मोकळे केले. मग शिक्षण असेल, नोकरी असेल, सगळ्या सामाजिक जे वातावरण होतं त्या सामाजिक वातावरणामध्ये ते धार्मिक असो, ते सांस्कृतिक असो, राजकीय असो, प्रत्येक स्तरामध्ये मध्ये त्यांना जो आहे की बराबरीचं स्थान त्याच्यातून मिळत गेलं. तिथंच ज्या जातीवाद्यांना नको पाहिजे होतं त्यांना हा बहुजन समाज प्रगत होईल असं कधीच वाटलं नाही, म्हणून त्यांच्या ते पोटात दुखत होतं आणि बहुजन समाजाची प्रगती कुठेतरी थांबायला पाहिजे हे त्यांच्या जेव्हापासून संविधान लागू झालं तेव्हापासूनच त्यांच्या डोक्यात होतं. आणि अहोरात्र परिश्रम या विकृती, या देशद्रोहपणा, समाजद्रोहीपणा या आर एस एसनी त्यांची प्लॅनिंग आखली आणि त्या हिशोबाने दोन हजार चौदा मध्ये पूर्णपणे संविधानद्रोही सरकार मोदीच्या माध्यमातून, ईव्हीएमच्या माध्यमातून ही संविधानद्रोही सरकार भारत देशामध्ये स्थापना झाली आणि त्यावेळेस त्यांचा प्रचंड जल्लोष आपण पाहिला. आणि त्या जल्लोषानंतर आपण बघतोय की अजून जे त्यांनी आखलेले षडयंत्र आहे, संघाने जे आखलेले षडयंत्र आहे ते पूर्ण पूर्णत्वास नेण्यासाठी त्या ईव्हीएमचा आणि प्रशासनामध्ये बसलेल्या संघी अधिकाऱ्यांच्या मदतीनं पूर्ण ते त्यांची जे आपल्या भारत देशाच्या प्रती, या भारत देशाच्या पंच्याण्णव पंच्याऐंशी टक्के नागरिकांच्या विरोधामध्ये जे षडयंत्र पूर्णत्वास न्यायचे ते षडयंत्र पूर्णत्वास नेत आहे. त्याचा सगळ्यात मोठा फटका त्यांनी नोटाबंदी करून तिथून सुरुवात केलेली. तिथून आपल्या नोकऱ्या गेल्या, आपला रोजगार गेला, आपल्याला आपले जे छोटे मोठे उद्योग होते ते गेले, आपल्या शेतकऱ्यांची कंबरडे मोडल्या गेली. म्हणजे आपल्याला धनहीन, अर्थहीन, शिक्षाहीन बनवायची जी त्यांची पॉलिसी आहे त्या पॉलिसीनुसार ते पुढे चालले. आणि आता जे दोन हजार चौदाच्या नंतर बनलेली ही सरकार आहे, ही सरकार पूर्णपणे बहुजन समाजाला गुलाम बनवण्यासाठी त्यांची रात्रंदिवस षडयंत्र आखतायत आणि ते त्यांची जी ताकद आहे ती ताकद पूर्णत्वास नेत आहेत. आता आपण बघितलं की जिथं कुठं सरकार फेल होती, म्हणजे त्यांच्याकडं विकासाचे मुद्दे नाही, आर्थिक प्रगतीचा मुद्दा नाही, शैक्षणिक प्रगतीचा मुद्दा नाही, चोहोकडं सरकार फेल झालेली. आंतरराष्ट्रीय स्तरावर भारत देशाची नाला नाल नालसाई, भारत देशाची बेइज्जती झालेली आहे. कारण ज्या पद्धतीनं ह्या लोकांनी टेररिस्टचा जो विषय आंतरराष्ट्रीय स्तरावर नेला, युरोपीय देशामध्ये जाऊन खासकर अमेरिकेमध्ये निज्जर नावाच्या एका ह्यांनी सांगितलेल्या अतिरेक्याच्या पण त्यांच्या तिथल्या नागरिकाचा ह्यांनी मर्डर करायचा प्रयत्न केला, कॅनडामध्ये एका नागरिकाचा मर्डर केला. तर ह्या ज्या परराष्ट्रीय धोरणामध्ये मोदीची पूर्णपणे नाचक्की झाली आणि त्यामुळं भारत देशाची नाक कापल्या गेली असंच म्हणावं लागेल. आणि त्याच्यातून लोकांचा माइंड डायव्हर्ट करण्यासाठी, आर्थिक दुरव्यवस्थेतून लोकांचा माइंड डायव्हर्ट करण्यासाठी, बेरोजगारीवरून महागाईवरून लोकांचा माइंड डायव्हर्ट करण्यासाठी ते धर्माचा आधार घेतात आणि धर्माच्या आधारावर लोकांना लोकांची मानसिक मन वळवण्यामध्ये ते प्रयत्नशील असतात. आणि मन वळवण्यामुळे लोकांचा खरोखर जे काही प्रश्न आहेत ती मीडिया बी लोकांसमोर मांडत नाही, देशाच्या समोर जे गंभीर प्रश्न निर्माण झालेले आहेत ते लोकांसमोर मांडत नाही. आज भारत देश प्रचंड कर्जाच्या खाईमध्ये गुंतलेला आहे, प्रचंड उद्योगाची हानी झालेली आहे. मग अशा परिस्थितीमध्ये तुमचे उद्योग व्यवसाय बुडाले, तुमचे शेतकरी निर्धन झाले, शेतकरी जवळपास शेती व्यवस्था बुडणे बुडीत काढली. अशा परिस्थितीमध्ये जर चांगल्या पद्धतीनं सरकार चालत नसेल आणि धर्म आणि धर्माच्या नावाने दंगे फसाद करून लोकांची माइंड डायव्हर्ट करत असतील तर अशा सरकारच्या विरोधात लोकांनी उभं राहणं अत्यंत गरजेचं आहे असं मी मानतो.
तर देशासमोर अनेक मुद्दे आहेत आणि संविधानाला फार मोठा जो काही धोका निर्माण झालेला आहे. या सरकारने, हे सरकार तर एक ईव्हीएम सरकार आहे, मशीनच्या आधारे आलेलं सरकार आहे, लोकांच्या मतावर निवडून आलेलं असं हे सरकार नाही, परंतु तरीही हे लोकांच्या म्हणजे सर्वसामान्य जे काही साठ सत्तर ऐंशी टक्के लोक आहेत त्यांच्या विरोधात ते निर्णय घेत आहेत. आता खरं तर देशाला हिंदू राष्ट्राची गरज नाही, काय वाटतं, हिंदू राष्ट्र पाहिजे?
देशाला हिंदू, भारत देश हा हिंदू राष्ट्रच आहे, पण जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलेलं आहे त्यावर देश चा चालवत आलेला आहे आणि त्या हिशोबानेच चालणार आहे. परंतु हे जातीवादी जी शक्ती आलेली आहे एकतर्फा दहा पंधरा टक्के, त्यांनी जे दोन हजार चौदामध्ये जी सरकार आणली ती ई व्ही एममुळेच सरकार आलेली आहे आणि आतापर्यंत जे सत्ता करत आहे ते तर ते ई व्ही एममुळेच करत आहे. यासाठी ई व्ही एमची बंदी झाली पाहिजे, बॅलेट पेपर बॅलेट पेपरचे लागू करण्यात आले पाहिजे आणि सामान्य जनतेचा हक्क त्यांना देण्यात आलं पाहिजे. यानंतर म्हणजे असं आहे की ईव्हीएम कशासाठी हटवायचं, म्हणजे जे गोरगरिबाचं जे मतदान आहे, जे त्यांचा हक्क आहे ते त्यांना भेटत नाही. ते मतदान करतात, ते मतदान दुसरीकडे जातं, रिझल्ट वेगळे येतात आणि याच्यात घोटाळा करून ईव्हीएम ईव्हीएम मध्ये घोटाळा करून जी जी सरकार येते ती सामान्य जनतेच्या विरोधात काम करते आणि प्रत्येक वेळेस जातीवादी शक्ती शक्ती जी आहे तर ह्या समाजाच्या विरोधात, मुस्लिम समाजाच्या विरोधात, ओबीसीच्या विरोधात, दलित समाजाच्या विरोधात नेहमी काही ना काही कट कारस्थान करत राहतात आणि जनतेचा दिशाभूल करतात आणि अशा लोकांना सत्तेवर येण्या न येण्यासाठी ईव्हीएम बंदी करणं गरजेचं आहे. आणि भा, भा, भारताला जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान दिलेलं आहे याला वाचविण्यासाठी आणि संविधानाला वाचविण्यासाठी ईव्हीएम बंद करणे हे गरजे आजच्या काळाची गरज पडलेली आहे. यासाठी सामान्य जनतेने या आंदोलनात सामील होऊन हे सगळं बंदी करण्यात यावे असं माझं म्हणणं आहे.
बरोबर आहे. सर्वसामान्य मतदार जे आहेत ते आपला जो काही स्वतःचा हक्क गाजवतात आणि आपल्या आवडत्या उमेदवाराला मत देतात, तर त्याच उमेदवाराला ते मत जाते. त्यामुळे ईव्हीएम हे हटलं पाहिजे आणि पुन्हा एकदा बॅलेट पेपरवर निवडणुका व्हायला पाहिजे. त्यामुळे आपला खरा प्रतिनिधी निवडला जाईल असं लोकांना वाटेल. मी तुम्हाला एक वेगळा प्रश्न विचारतोय. जे काही हिंदू राष्ट्र निर्माण करण्याचा प्रयत्न आर एस एस प्रणित लोक करत आहेत आणि म्हणजे वेगळे जे काही हिंदुत्ववादी लोक आहेत किंवा साधू संत त्यांचे आहेत, त्यांचे आखाडे वगैरे आहेत, तर त्या माध्यमातून एक आता नवीन संविधान निर्माण करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. काय वाटतं तुम्हाला?
बघा, आपला देश हा स्वतंत्र देश आहे आणि हिंदू राष्ट्र म्हणजे काय? हिंदू राष्ट्र ऑलरेडी आहेच ना. राष्ट्रपती, प्रधानमंत्री, गृहमंत्री, राज्यमंत्री, मुख्यमंत्री पासून तर खालच्या शिपायापर्यंत सगळेच हिंदू आहेत आणि हिंदुस्थानच याला म्हणलं जातं ना, त्याच्यामुळे तिथं काही हिंदू राष्ट्राची काय गरज आहे? पण यांनी काय केलेलं आहे की एका जातीला किंवा एका विशेषतः लोकांना टार्गेट करायचं आणि त्यांना फक्त झुंजरत ठेवायचं की हिंदू राष्ट्र आम्ही करणार. हिंदू राष्ट्राची व्याख्या काय, हिंदू राष्ट्रामध्ये काय विषय होणार आहे, हिंदू हिंदूंना त्याच्यामध्ये काय मिळणार आहे, या सगळ्या गोष्टी त्यांनी क्लिअर क्लिअर करतात का? नाही करत. त्यांना फक्त हे धर्माच्या नावाखाली देशाला झुलत राहायचं आहे. या सगळ्या गोष्टी आहेत. त्यांनाही माहिती आहे की हिंदू राष्ट्र हे करता येणार नाहीये, कारण की ही जी आपली जी संविधान आहे हे संविधान पूर्ण वर्ल्डमध्ये, भारत पूर्ण याच्या विश्वामध्ये याला मान्यता आहे. आणि याची सर्वात मोठी ख्याती अशी आहे की इतके पंथ, जाती, धर्म सगळे असताना सुद्धा हा देश सगळ्याला घेऊन चालतो, सगळ्याला घेऊन सगळ्याला मानतो, सर्व धर्मांना मानतो, सर्व धर्माचे लोक एकाला मानतात. आणि हे सगळं करत असताना या हिंदू राष्ट्राची काही गरज नाही. पण यांना कसं असतं की काही समाजातले काही लोक असतात, त्यांना झुलवत ठेवायचं आणि लोकांमध्ये कशी आपसामध्ये ताळमेळ हे बिघडवायचा. आणि यांचं पहिल्यापासून टार्गेट असतं आहेच. आर एस एस ज्या वेळेला निर्मिती झाली किंवा आर एस एसच्या पहिल्यापासून यांचं टार्गेट हे मुसलमानाच राहिलेलं आहे की हिंदूमध्ये एकता येऊ येऊ नये आणि हिंदू हा विचारवंत होऊ नये, याच्यामुळे यांनी हमेशाही मुसलमान टार्गेट केलेलं आहे. त्याच्यामुळे यांचं यांनी सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. कारण की हिंदू कधी ओरिजिनल जागृत झाला, यांचे जे पाखंड आहेत, यांचे धर्माच्या नावाखाली जे वैदिक जे धर्माच्या नावाखाली यांचे जे पाखंड चालतात, अंधश्रद्धा चालते, हे जितके दरबार चालतात, हे दरबार कुठून चालतात? याच्यामुळं यांना हे फक्त धर्म समाजाला कसं तरी झुलत ठेवायचं म्हणून हे सगळे करत असतात. याच्यामुळे याच्याकडे असं लक्ष देण्याची काही गरज नाहीये.
जाधव साहेब, हे काही म्हणजे हिंदुत्ववाद्यांचे ते खेळी असतात आणि ते लोकांचं लक्ष भरकटवण्यासाठी काम करत असतात. त्यांना खरं तर म्हणजे विकास किंवा प्रगती किंवा एकंदरीत सुधारणा जी काही व्हायला पाहिजे त्या त्याच्याशी काही देणं घेणं नसतं. आता यांनी एक नवीन खूळ काढले, म्हणजे जे हिंदू राष्ट्राचं किंवा हिंदुत्ववादी लोकांचं सरकार असेल तर त्यामध्ये त्यांच्या संविधानानुसार प्रत्येक लोकसभेच्या मतदारसंघामध्ये एक धार्मिक लोकप्रतिनिधी किंवा धार्मिक खासदार असा त्यांचा तो निवडून आणायचा, अशा प्रकारचं त्यांचं एक वाचण्यामध्ये आलंय. त्या संदर्भामध्ये म्हणजे आपल्याला काय वाटतं, काय करतील धार्मिक खासदार लोक?
आपण बघतोय आज भारत देशाला जी ज्या पद्धतीनं हे लोक भारत देशाचे सर्वसामान्य लोकांना लोकांची दिशाभूल करतायत आणि खासकर धर्माचा आधार घेऊन हे देशाची जी वाटोळं करतायत. आज भारत देशाची परिस्थिती जी आर्थिक परिस्थितीच्या बाबतीत नीती आयोग जे हे सगळे आर एस एस समर्थक लोक त्यांनी बसवलेले, पण नीती आयोगाने सुद्धा मोदीला अल्टिमेटम दिलेले की भारत देशाची अर्थव्यवस्था डुबते, त्याच्याकडे तू लक्ष दे. काल परवा दिवशी एक स्टेटमेंट आली, महाराष्ट्र राज्याची सुद्धा अर्थव्यवस्था डुबते, अंडर इंटिमेशन दिलेले नीती आयोग, जबकि नीती आयोग आर एस एस चीच एक संघटना आहे आणि त्या आर एस एस समर्थक लोकांना त्यांनी बसवलेले आहे. आता जर भारत देशाची महाराष्ट्र राज्याची पिछेहाट आर्थिक क्षेत्रामध्ये होत असेल, बेरोजगारीमध्ये प्रचंड हाल हाल सर्वसामान्य लोकांचे झाले असतील, रोजगार कुणाला मिळत नसेल, उद्योग व्यवसाय बर्बाद झालेले आहेत, कोणीच आपले कंबर सरळ करायला उद्योग उद्योगपती या शेतकरी तयार नाहीयेत, एवढी त्यांची वाईट परिस्थिती आहे. आज मार्केटमध्ये पैसा नाहीये, सर्वसामान्य माणूस परेशान आहे. आणि मग ह्या लोकांना झुलवत ठेवण्यासाठी, लोकांची दिशाभूल करण्यासाठी त्यांनी धर्माचा आधार घेतला आणि त्या धर्माच्या नावाने आता सांगतायत हिंदू राष्ट्र पाहिजे. अरे तुम्हाला एक सांगतो मी, आजच्या तारखेमध्ये आसेतू हिमाचल जिथं कुठं भारत देश भारत देशामध्ये भारतीय जनता पार्टीची सरकार आहे तिथं कोण मौलानाला प्रधानमंत्री या मुख्यमंत्री बनवलेले आहे, तिथं इतर कुठल्या मागासवर्गीय लोकांना यांनी मुख्यमंत्री या प्रधानमंत्री बनवलेले आहे. सगळेच जर यांचे प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, मंत्री हे जर हिंदूच असतील, शिपाई, कारकून यांचे I S I P S सगळेच हिंदू असतील, मग हिंदू राष्ट्र निर्मिती हा जो विषय आहे हा एकदम सर्वसामान्य लोक जे अंधभक्त ज्याला आपण म्हणतोय, जो बिंडोक लोक आहेत, डोळे बंद करून त्यांच्या विचाराच्या पाठीमागे चालतात, अशा लालची, पाखंडी आणि एकदम मूर्ख लोकांना मूर्ख बनवण्यासाठी हा जो फंडा आहे त्यांनी तो चालवलेला आहे. आणि हा जो ते म्हणतात की भारत देशामध्ये प्रत्येक खासदाराला एक पॅरलल मंत्री आम्ही करणार, जसं आपण महाराष्ट्रामध्ये दोन महिने झाले महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आतापर्यंत कुठलाच मंत्रालय चालू दिलेला नाही. दोन महिने झाले शपथ घेऊन एक पण मंत्रालय ऍक्टिव्ह नाही. कारण त्याची जेवढे ओएसडी आहेत ते सगळे आर एस एस समर्थक त्याला बसवायचे, जेवढे सचिव आहेत ते सगळे आर एस एस समर्थक त्यांना बसवायचे. म्हणजे त्यांना पेशवाई महाराष्ट्र राज्यामध्येच आणायची आहे, ती भारत देशामध्ये पेशवाई आणायची आहे. त्याच्यासाठी जे लोकनियुक्त लोक आहेत, जे संविधानिक लोकां खासदार आमदार निवडून आलेले आहेत, जे लोकां लोकप्रतिनिधी आहेत, त्यांची ताकद त्यांना कमी करायची आणि त्यांच्या डोक्यावर आणून हे आर एस एसचे पंडे, आर एस एसचे बामण, आर एस एसचे खुळचट लोक ह्यांना त्यांच्या डोक्यावर बसवायचंय आणि महाराष्ट्र राज्याची आणि भारत देशाची ही संविधानिक ताकद आहे, संविधानिक सर्वसामान्य लोकांना मिळणारी जी शक्ती आहे ती खतम करायची आहे. आर्थिक तर खतम भारत देशाला यांनी केलंच आहे, औद्योगिक ती सगळ्या संस्था यांनी बंद करूनच टाकल्या. आता जो काही भारत देश एकात्मतेच्या माध्यमातून, भारत देशाच्या संविधानाच्या माध्यमातून जो काही थोडीफार प्रगती केलेला आहे ते त्यांना मिटवायचं आहे. त्याच्यासाठी षडयंत्र आखून धर्माचा आधार घेऊन भारत देशामध्ये ते नवीन काहीतरी संविधान आर एस एसचा लागू करायची ते भाषा करतायत. त्यांना ठोकरांनी मारून लोक दात तोडतील ह्यांचे, अशी परिस्थिती निर्माण होईल. आणि एक सांगतो मी, भारत देशामध्ये जर जास्त नखरे करायची त्यांनी प्रयत्न केले तर त्यांना घरातून काढून लोक हाणतील अशी परिस्थिती भारत देशामध्ये निर्माण होईल. ती होऊ नये म्हणून धर्माचा माणूस त्यांना प्रत्येक खासदाराच्या खांद्यावर बसवायचा आहे. हे त्यांचे षडयंत्र आहे, आपण सगळ्यांनी ओळखून घ्यायला पाहिजे.